नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्हाला तिसरं अपत्य संदर्भात मातृत्व रजा घ्यायची असेल किंवा मॅटर्निटी लीव्ह घ्यायची असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुप्रीम कोर्टाने जो काही महत्त्वपूर्ण निर्णय मॅटर्निटी लीव्ह ही तुम्हाला कोणत्या परिस्थितीत आणि कशा स्वरूपाने मिळवून घेता येईल या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की तिसरं अपत्य जर असेल तर सरकारी कर्मचाऱ्यांना नोकरीतून बडतर्फ करण्यात येतो किंवा अठ्ठावीस मार्च दोन हजार पाचच्या शासन परिपत्रकानुसार, शासन अधिसूचनेनुसार जर एखाद्या कर्मचाऱ्यांना जर तिसरं अपत्य असेल तर अशा वेळेस त्या कर्मचाऱ्याला नोकरी मिळविण्यापूर्वी म्हणजे भरती नियम जो आहे तो अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नुसार त्यांना लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे अगोदर द्यावं लागतं आणि त्यामध्ये जर तुम्हाला तिसरं अपत्य असेल अशी जर माहिती तुम्ही फॉर्म भरताना दिली असेल तर अशा परिस्थितीत तुम्हाला नोकरीही दिली जात नाही. परंतु आता आपल्या समोर असा प्रश्न आहे की जर तिसऱ्या अपत्यासाठी एखाद्या महिला कर्मचाऱ्याला मॅटर्निटी लीव्ह हवी असेल तर ती कशा स्वरूपामध्ये मिळवून घेता येऊ शकते? या प्रकारची माहिती घेण्यापूर्वी आपण माननीय सुप्रीम कोर्ट यांनी जे काही जो काही निर्णय एका प्रकरणात दिला त्या प्रकरणाची पार्श्वभूमी थोडक्यात समजून घेऊ. मित्रांनो, एका प्रकरणात झालं असं की एका महिलेला पहिल्या लग्नापासून म्हणजे पहिल्या पतीपासून एक महिला ही एका महिलेचं लग्न हे दोन हजार पाच साली झालं आणि पाच साली झाल्यानंतर त्यांना त्या लग्नापासून दोन अपत्य जन्माला आली, एक दोन हजार सात आणि दुसरं दोन हजार नऊ. त्यानंतर त्या महिलेला दोन हजार अकरामध्ये एक शासकीय नोकरी, शिक्षिकेची नोकरी मिळाली. मित्रांनो, जजमेंट्समध्ये ज्या काही फॅक्ट्स दिल्या आहेत ती तशीच्या तशी न सांगता मी तुम्हाला तारीख तारीख किंवा वर्ष हे मागे पुढे करून सांगतोय.
मित्रांनो, तर त्या प्रकरणामध्ये ते जे लग्न होतं अगोदरचं, ते लग्न संपुष्टात आलं आणि त्या महिलेने दुसरं लग्न केलं. दुसरं लग्न करत असताना त्या महिलेला नोकरी ही दोन हजार बारामध्ये लागली आणि नोकरी लागल्यानंतर दुसऱ्या लग्नापासून त्यांना तिसरं अपत्य जन्माला येण्या अगोदर त्यांनी त्या शाळेमध्ये मॅटर्निटी लीव्ह मिळण्यासाठी अर्ज सादर केला. तो अर्ज सादर केल्यानंतर सदरचा अर्ज हा संबंधित शाळेने नाकारला. त्याविरुद्ध ती महिला शिक्षिका ही मद्रास उच्च न्यायालयामध्ये गेली आणि त्या न्यायालयाने असं सांगितलं की सदर महिला ही मॅटर्निटी लीव्ह घेण्यासाठी किंवा मातृत्व रजा मिळण्यासाठी कायदेशीररित्या पात्र आहे. त्याविरुद्ध संबंधित शाळेतील अधिकाऱ्यांनी डिव्हिजन बेंच यांच्याकडे अपील सादर केलं. त्या डिव्हिजन बेंचने त्यांची जी मागणी होती ती मान्य केली. म्हणजे महिलेला मॅटर्निटी लीव्ह देता येत नाही, कारण तामिळनाडू राज्यामध्ये रूल एकशे एक नुसार तिसऱ्या अपत्यासाठी मातृत्व रजा मिळत नाही असं कारण सांगून त्या त्या महिलेला मातृत्व रजा देण्यास नकार दिला. त्याविरुद्ध त्या महिलेने माननीय सुप्रीम कोर्ट यांच्याकडे अपील दाखल केलं. अपील दाखल केल्यानंतर त्यामध्ये दोन महत्त्वाचे प्रश्न माननीय सुप्रीम कोर्ट यांच्यासमोर होते. एक म्हणजे भारतीय संविधानाचं आर्टिकल एकवीस आणि जे काही डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आहेत म्हणजे मार्गदर्शक तत्वे, ते बेचाळीस नंबरचं मार्गदर्शक तत्व. त्यामध्ये निर्णय देत असताना न्यायालयाने असं म्हटलं की ज्यावेळेस आपण जीविताचा हक्क याचा विचार करतो तर त्यावेळेस त्याला मातृत्व रजा मिळण्याचा अधिकाराचा देखील त्या आर्टिकल एकवीस मध्ये समावेश होतो. त्यानंतर राज्याने मातृत्व रजा मिळण्यासंदर्भात किंवा मातृत्वच्या परिस्थितीमध्ये जेव्हा एखादी महिला असेल तर त्यावेळेस जी काही सुरक्षा द्यायला हवी तर त्यामध्ये देखील संबंधित राज्याचं हे मार्गदर्शक तत्व आहे की त्यांनी त्या महिलेला तशा स्वरूपाची मोकळी किंवा मुभाही दिली पाहिजे. या दोन आर्टिकलचा आधार माननीय सुप्रीम कोर्ट यांनी घेतला. आणि त्यानंतर महत्त्वाचा विषय असा केला की सदरच्या प्रकरणाची जर वस्तुस्थिती बघितली तर अगोदरच्या लग्नापासून या महिलेला दोन मुलं असतील आणि ते लग्न जर आज रोजी अस्तित्वात नसेल, त्याशिवाय जे दोन मुलं होते तर ते पहिलं लग्न संपुष्टात आल्यानंतर त्या दोन्ही मुलांची कस्टडी हे तिच्या पहिल्या पतीचे पतीकडे आहे आणि आज रोजी तिने दुसरं लग्न केलं आहे आणि दुसरं लग्न केल्यानंतर तिला जर मातृत्व रजा मिळाली नाही तर आपण तिच्या मातृत्वाच्या अधिकारावर गदा आणू, अशा स्वरूपाचं ठळक मत माननीय सुप्रीम कोर्ट यांनी म्हटलं. यामध्ये नियम असा सांगितला की मातृत्व रजा ही प्रत्येक तिसऱ्या अपत्यासाठी मिळणार नाही. या व्हिडिओचा कुठेही गैरवापर करू नका किंवा याचा गैरअर्थ काढू नका. या व्हिडिओमध्ये आपण सांगण्याचा एवढाच प्रयत्न केलेला आहे की मातृत्व रजा किंवा मॅटर्निटी लीव्ह ही तुम्हाला कोणत्या परिस्थितीत कायद्याने मागता येऊ शकते आणि मिळू शकते. तर या प्रकरणामध्ये अशी परिस्थिती होती की पहिल्या पतीपासून घटस्फोट घेतल्यानंतर त्यांना दोन अपत्य होते आणि त्या दोन्ही अपत्यांची कस्टडी किंवा ताबा हा पहिल्या पतीकडे गेला आणि त्यानंतर दुसरं मॅरेज केल्यानंतर त्यांना मातृत्व रजा मिळायला पाहिजे असं न्यायालयाने म्हटलं. कारण मातृत्व हा देखील right to life and personal लिबर्टीचा एक अविभाज्य असा घटक आहे किंवा पार्ट अँड पार्सल आहे असं न्यायालयाने म्हटलं. त्यामुळे जर तुम्हाला एखाद्या महिला कर्मचाऱ्याला मातृत्व रजा हवी असेल तर या व्हिडिओमध्ये दिलेले मार्गदर्शक तत्वे किंवा सुप्रीम कोर्ट यांनी सांगितलेले जे काही महत्त्वाचे नियम आहेत त्याचे अवलोकन जर तुम्ही केलं तर तुम्हाला मातृत्व रजा ही नक्कीच मिळू शकते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील देऊ शकतात. धन्यवाद.